खूप दिवसांनी कॉफी प्यायले अरे.
मी खूप वर्षांनी वड्या खाल्ल्या आणि thank you
कशासाठी?
खोबऱ्याच्या वड्यांसाठी.
एखादा पदार्थ बनवून खायला घालणं यात बायकांना खूप मोठं सुख वाटतं अरे. त्यात जर तो पदार्थ समोरच्याला आवडला तर त्यासाठी किचनमध्ये जी तासभर नाचानाच केलेली असते ना, ती सुद्धा विसरतात त्या. समोरच्याच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच बायकांचं सुख असतं.
काय ग तुम्ही बायका इतक्या छोट्या छोट्या गोष्टी समाधान मानताय, हळव्या होताय, मग अचानकच कधीतरी इतक्या कठोर कशा काय होताय, रूढ वृक्ष कशा काय?
घटनांकडे बघायचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो. आणि तसंही बायकांनी घेतलेला कुठलाही ठाम निर्णय किंवा स्टँड हा पुरुषांना कधीच रुचत नाही. माझा निर्णय चुकलाही असेल तेव्हा, पण तू आलास परत माझ्याकडे मला प्रेमाने समजवायला. विचारलंस मला की सुमी तू असं का वागतेस? तुम्हा पुरुषांचा ना इगो आड येतो. तुला गरज नव्हती, तू गप्प बसलास आणि इथं रत्नागिरीत येऊन छान.
नाही अगं, मी तुला कधीही विरोध केलेला नाही ना, तुझ्या कुठल्या गोष्टीला वाईट म्हणालो, हे नको करू ते नको करू म्हणालो, काही नाही. मी फक्त प्रेम केलं अगं.
जाऊ दे, आता नको भांडायला, शांतपणे बोलूया. खरं तर मला तुला काहीतरी सांगायचंय. कदाचित ते सांगून थोडं हलकं वाटेल मला.
मलाही बरंच काही सांगायचं आहे, पण भीती वाटते. म्हणजे आता वेळ निघून गेले असं वाटतंय.
मग बोल ना. मी फक्त आजचाच दिवस आहे इथं.
तूच सांग आधी काय सांगायचं ते.
एक गोष्ट आहे जी खूप सलते आणि ती सॉरी,
हां,
मला माफ कर. खरं तर कालच तुला म्हणायला हवं होतं, पण जे काही घडलं त्या सगळ्यासाठी सॉरी.
मला पण हेच सांगायचं होतं, म्हणजे मी पण सॉरी.
आता थोडं हलकं वाटतंय. ठीक आहे, मी निघते, पॅकिंग करायचंय. बरं वाटलं तुझ्याशी बोलून.